चिपळुणातील पालोजी मोहल्ला पेटमाप येथील संतप्त नागरिकांनी पोलवर लाईनमन काम करत असतानाच अचानकपणे स्ट्रीट लाईट सुरू झाल्याने झटका लागून खाली कोसळल्याची घटना महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगून झालेल्या हयगयीबद्दल तीव्रपणे जाब विचारला. तसेच जुने पोल हटविणे, नवीन पोलवर वायरिंग शिफ्ट करणे, असलेल्या पोलवर स्ट्रीट लाईट लावणे, नवीन वायरला स्पेसर लावणे, पोल सुरक्षित आहेत की नाही याचे सर्वेक्षण करणे आदी प्रलंबित कामांबाबत नाराजी व्यक्त करून आपल्या तीव्रपणे व्यथा मांडल्या. अधिकाऱ्यांनी आपल्या कामातील झालेल्या हयगयीबद्दल दिलगिरी व्यक्त करून लवकरात लवकर काम पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता कैराम कोंडा, अतिरिक्त सहाय्यक अभियंता नितीन कांबळे, ठेकेदार संकेत सावर्डेकर, लाईनमॅन अनंत सावर्डेकर, नागरिकांमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सलीम पालोजी, लतीफ पोटे, कासिमभाई झिंगू, मजीद पोटे, अनवर झिंगू, मुदस्सर वैलिस्कर, आरिफ वैलिस्कर, एजाज पालोजी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
वायरीला इथे वायरीला आमचे जॉईंट पण मारलेला आहे. हे बघा इथल्या.
येणार नाही, मी सांगतो तुम्हाला. नाही का सांगतो तुम्हाला.
ह्या दोन वायरी टाईट झाल्या.
ह्या पोलला ओढून जेव्हा ताण देऊन ठेवला नंतर ना, तेव्हाच त्याला थोडी लूज करून लेवलला घेऊन यावं पाहिजे होता आणि नंतर या लाईन
का ओढलं माहिती का आपण? इथल्या वायरी झुकून आहेत खाली, म्हणून आपण ओढून बांधलेला होता. आता आपण इकडे वायरी घेतल्या ना, इकडच्या वायरी आपण टाईट ओढून घेतल्या, हा पोल सरळ होणार. हा पोल काय आपला लवचिक पोल असतो, हा काय सिमेंट पोल नाही की बाबा झुकला की तसा राहणार.
हे ह्याचे तो आयबीम म्हणून आहेत ते.
हा.
तुम्ही ते वायर जॉईन केल्यात ना इथली?
हो.
आमच्या इथे त्याला काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही ना. साहेबांना विचारा. हो, साहेब.
त्यामुळे
काल तिथे म्हशी न्यायला ना, तिथे स्पेसर असते ना, तर कदाचित ते ऍक्सिडेंट वाचलं. एप्रिल महिन्यामध्ये या महाशयांनी हे काम हातात घेतलं नाही, बरोबर? हे ज्यावेळी खड्डे काढले ना, हे खड्डे तुमच्या टेक्निकल प्रमाणे किती फूट पाहिजे?
बरोबर. त्यांनी किती काढले होते आपली चर्चा त्यावर झाली. मी येऊन बघितलं, 2च फूट होता. अरे म्हटलं, ह्याच्यात तू हा पोल टाकणार? मग हा काय तेव्हा हजर नव्हता. बरं, हे काम करत असताना सुपरविजन हा विषयच नाही. मग मी ज्यावेळी आलो, म्हटलं हा काय प्रकार आहे? मग तो म्हणला नाही, 4.5 पर्यंत पाहिजेत. मग मी मेजर टेप आणली, ते 2 फूट निघाले. मग मी सांगितल्यावर तो पुढे 2.5 फूट गेला. तेव्हा कुठे सगळे सगळे मग मोजले, ते 4.5 फुटच होते. त्यानंतर यांनी त्यात आणून ते टाकलं. कॉन्क्रीट करताना पण व्यवस्थित झालेलं नाही. ठीक आहे, मी त्यावर पण दुर्लक्ष केलं. मग तो तर एप्रिल महिना, मे, जून आला, जवळजवळ माझे 1.75 महिन्यानंतर आले. हा काय प्रकार मला समजलंच नाही. म्हणजे ते उरलेलं पण आणखी 1.75 महिन्यांनी येणार की काय करायला? आता आमच्या सगळ्यांना प्रश्न पडला. आणि काल मला एक सांगा, तो तिथं तुमचा DP आहे, तो बघा नाक्यात तिथे, बरोबर? तो DP त्याने बंद करून गेला असं त्याची स्टेटमेंट आहे, बरोबर ना?
बरोबर.
आणि ह्याचा तो असणारा माणूस वर चढला होता त्या पोलवर सर्व्हिस वायर जोडायला. तो अचानक 6:45ला लाईट चालू झाला, स्ट्रीट लाईट. तो झटका बसला ना, तो खाली आला अर्धा पकडून. त्याचे नशीब चांगले, माहीत नाही काहीतरी आहे, पुण्य कोणाची तरी होती, तो वाचला. काल तो गेलाच होता, त्याचा पुनर्जन्म आहे तो.
तुझाच माणूस होता का रे?
हा ना.
मग खात्री केली त्यांनी, मग कसं काय लागलं सब करायला?
सर्व्हिस आपला स्ट्रीट लाईट चालू आहे.
नाही नाही, पण त्याचा विषय असा आहे बघा साहेब, DP बंद होता त्याची स्टेटमेंट आहे, बरोबर की नाही?
चालू झाली नाही.
DP बंदच होता, बंदच आहे.
मग त्याचा तर स्टेटमेंट असं आहे की इथं कुठेतरी कट मारलं नाही ना, म्हणून ते स्ट्रीट लाईट चालू झालं. आता हा टेक्निकल पॉईंट आहे.
ह्या पोलवरती स्ट्रीट लाईटची रिंग फिडिंग आहे.
मग ते बघायला पाहिजे. आमच्या लाईन स्टाफ माहिती करून घ्यायला पाहिजे याच्यावर कुठं कुठं रिंग फिटिंग आहे.
त्यांनी सांगायला पाहिजे की नाही?
मी फोन केला होता तुम्हाला.
तुम्ही नवीन आहे, तुम्हाला काहीच माहित नसतंय लाईनचं.
एक मिनिट, एक मिनिट, नाही ऐका, पहिला यांना केला, मग यांना केला, हां, मग मी पाटीलला फोन केला, विचारलं, म्हटलं काम करतोय, रिंग फिडिंग कुठं आहे का?
त्यांना माहित असतं, यांच्यापेक्षा जास्त यांना माहित असतंय. हम्म,
तो म्हटला रस्त्याच्या पलीकडचा पोल आहे ना, तो रिंग फिडिंग आहे.
हम्म, हम्म. असं कोण म्हणलंय?
बरोबर आहे मिस्त्री? रस्त्याच्या पलीकडचा पोल रिंग फिडिंग आहे.
असं कोण बोललं जरा सांगा.
पाटील, पाटील.
पाटील.
हां, म्हटलं ठीक आहे, रिंग फिडिंग तो आहे.
कुठे आहे पाटील?
आहे का साहेब?
प्रॉब्लेम विषय असा आहे की रिंग फिडिंग, माझं पूर्ण होतं, रिंग
आता मी बोलू? ऐका ऐका
एका त्याला बोलू दे ना.
फिडिंग त्याचं म्हणणं बरोबर आहे, तिकडे आहे, पण MSCB ring feeding तिथं आहे आणि ह्या परिषदवाल्यांची जी स्ट्रीट लाईट आहे त्याची रिंग फिडिंग ह्या पोलवरती आहे, हे त्यांची, त्यामुळे गोंधळ.
हा.
फक्त एक साहेब स्ट्रीट लाईटची वायर आहे ना ती चालू.
तुम्ही नाही नाही नाही, तुम्ही 5 वायरीचं काम करायला त्याच्या पत्रकार स्ट्रीट लाईट आहे हे धरूनच चालता तुम्ही, बरोबर आहे.
बरोबर.
मग स्ट्रीट लाईटचं तुम्ही विचारायला नको का सांगा?
ऐका ना, विचारलं म्हणून तर मी ती डीपी बंद केली.
रिंग फिटिंग LTची असणार, LTची रिंग फिटिंग असते, स्ट्रीट लाईट रिंग फिटिंग कुठं असते त्यालाच माहित असते.
ऐका की, मग स्ट्रीट लाईट पण तिथनं बंद केली सकाळी.
तरी साहेब, तरी असू द्या.
हम्म,
तो नगर परिषदवाला माणूस होता,
ओ
हम्म,
त्यांनी तिथनं मला ती बॉक्स बंद करून दिला.
साहेब, फक्त ऐका, ह्या पोलवर सांगतो. हा बघा,
मला एवढं पण म्हणला, तुमचं काम झालं चालू करा.
हम्म,
त्या पोलवर रिंग फिटिंग आहे.
हम्म,
आपल्या इथे रिंग फिटिंग, हा बघा, हा पोल रिंग फिटिंग दिसतोय.
हम्म,
ह्याप्रमाणे ह्या जुन्या वायरी आहेत.
हम्म,
त्यामध्ये इकडची स्ट्रीट लाईट आणि इकडची स्ट्रीट वेगळी आहे, त्याला जम मारलेला नाही, ओपन आहे.
हम्म. ओपन आहे ते. हम्म.
मग ज्यावेळी इथं काम करताना इथं त्याला हे कुठं बनवलंय बघा, कट पॉईंट बनवलाय, डायरेक्ट वायर मारते. मग त्या स्ट्रीट वाल्यांच्या नगरपालिकेची चूक नाही, त्याने इकडनं चालू होती ती बंद केली होती. मग ह्याने जर कट पॉईंट तिथं बनवला असता आणि अहो, इथं हा पोलवर कट पॉईंट पाहिजे होता.
बनवलं असता. कोण सांगायचं ते? आपण सांगायचं ना इथे बनवले
अहो, ते कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आहे साहेब, त्यांना बंद करून दिल्यानंतर
नाही, नाही, एक मिनिट बघा साहेब, इथं चूक आहे. त्याला पूर्ण माहिती दिली गेली नाही असा माझा तुमच्यावर आरोप आहे आता.
तसं नाही, पण हे काम करताना
अहो, काम करताना लक्षात
तू विचारलं होतंस का रे?
आपण जुनं काम करताना साहेब, आपण पाहिलं, आपण आपण जुनं काम करताना आपण आपलं कर्तव्य आपलं, आपण काम करताना त्या पद्धतीने आपण काम
फिडिंग कुठं हा विषय विचारला.
त्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
ऐका ऐका, कसं जरी म्हणलास ना,
त्या गोष्टीसाठी आलो इथं.
आम्ही सगळं टाकून सगळं इथं आलोय.
रात्री 8-9 वाजता आलो पेढ्यातून.
आणि एवढं होत असताना साहेब तुम्हाला ज्यावेळी फोन लावला, तुमचंच म्हटलं तुम्ही मिटिंगला स्विच ऑफ आलं, कांबळे साहेबांना लावलं, यांचा फोन स्विच ऑफ दिसलं, मग आता आम्ही बोंबलायचं कोणाजवळ हा विषय?
सगळं काम टाकून इथं आलोय.
तुमचं कसं
आणि सुपरविजन ऐका ना साहेब, नाही नाही बोलू नका आता, तो विषय नको, उगाच लोक चिडलेले होते.
नाही,
सुपरविजन म्हणून इथं कोण नव्हतंच तुमचं.
मी रत्नागिरीवर येत असल्यामुळे तो रेंज येत नाही, त्यामुळे तुम्हाला स्विच ऑफ आला.
ते आता तुम्ही बोलल्यावर माझ्या लक्षात आलं, तुम्ही नाही हे नाही, मग आम्ही तर बोलायचं कोणाला आमचं हे सगळं कारण.
मी मान्य करतो तुम्हाला.
आणि दुसरं असं की हे काम होत असताना सुपरविजन हा विषयच नाही तुमचा.
तुम्ही लोक किती लोकांनी येऊन बघितलं ते कसं सांगा.
कोण आला होता रे सांग मला, कोण होता सुपरविजन?
किती लोक बघितले जाऊन इथं कसं करायला खड्डा किती काढायलाय?
सांगा मला आता, माझ्या होऊ दे.
काल काम भरपूर होतं. आपलं शिपवर असल्यामुळे इथं कोण जनरल असेल तो माणूस इथं येतो कुठेही, म्हणजे अख्ख्या पेटमापात तालुक्यात कुठं घोरपडमध्ये काय असेल, शिपवर कोण जनरल असेल तो येऊन सुपरविजन करतो.
तू काम पूर्ण झालं तर काम चालू करण्या अगोदर तू बोलवत नाही का वायरमनला की बाबा येऊन बघा काम झालं पूर्ण, मग चालू करू का नको असं?
पूर्ण झालं नव्हतं काम करत होतो. सकाळी मी त्यासाठी सगळ्यांना फोन पण केले.
बरं, दुसरं असं साहेब, तू सकाळी 8:30ला आलास, बरोबर आहे? 8:30ला तू येण्यापूर्वी आम्हाला कोणाला संबंधित ग्रामस्थांना आम्हाला सांगितलंच बुवा आज आम्ही काम करायला येणार आहे, कोणाला सांगितलं?
9च्या दाभोळकरांना फोन केला होता.
मग दाभोळकराला बोलव इथं, त्यांनी सांगितलं ना काय विचार? कोणालाही कल्पना पूर्व कल्पना न देता तू इथं आल्यावर त्याला सांगितलं असशील.
नाही.
एक दिवस अगोदर येऊन सांगायला पाहिजे होतं, बुवा आम्ही उद्या काम करायला येणार आहे, दिवसभर लाईट नसणार आहे, लोकांच्या टाक्या पाणी चढायचं प्रॉब्लेम, 100 प्रॉब्लेम असतो.
नाही, लोकं सांगायला सोमवारच्या दिवशी ठीक आहे, त्यांनी
हा, सोमवार होता.
सोमवार समजून लोकांनी
सांगायचं नाही सकाळी बाबा आम्ही आज चालू करा एक तासात, तुमचं काय असेल तर कोणाचं एका सांगितलं
रात्री 8:45ला लाईट आलेला आहे. हे सगळं प्रकार घडल्यानंतर हे सगळे आले होते, यांना विचारा.
सोमवारशिवाय शटडाऊन भेटत नाही साहेब, असा विषय म्हणून
मान्य रे, सोमवारीच कर, पण कल्पना दे ना लोकांना. इथे एका दोघांना सांगितलं की सांगतील बाकीच्यांना बाबा.
तेच म्हणतो मी सांगितलं ना दाभोळकरांना, ज्यांच्या नावाचं काम आहे त्यांना फोन केला मी.
बघा आता कोणाच्या नावाचा आहे आणि काय विषय तिसराच निघेल नाही तर आता हे सगळे उठून दाभोळकरांचे इथं जातील हो, त्याच्या मानेवर बसायला.
ऐका ना,
त्याला विचारा ना, सांगितलं का?
विषय अहो ऐका, मला कामासाठी त्यांचा फोन येतो काम करायला, म्हणून मी त्यांना फोन केला, बाबा मी काम करायला येतोय म्हणून.
आपण जनरली आपल्या MSEB messages येत असतात, त्या प्रकारचा मेसेज
हे बघा लक्षात घ्या, मी काम करणार आहे या दोन्ही गोष्टी मी ग्राहकाला ज्याचं काम आहे आणि MSEBला सगळ्यांना कळवतो.
बरं, मला एक गोष्ट सांग.
नाही, एक मिनिट, साहेब, मला तुम्ही
नाही, नाही, एप्रिलमध्ये तू पोल उभा केला, तुला का मान्य एवढं उशीर लागलाय?
ते मान्य माझ्याकडे माणसं नव्हती साहेब, मी स्पष्ट, ही माझी चुकी आहे, माझ्याकडे माणसं नव्हती 1.5-2 महिने.
बघा आता हे. म्हणून तुम्हाला
खूप प्रयत्न केले.
सलीम,
मला वर्क ऑर्डरची मला कॉपी पाहिजे म्हणून तुम्हाला म्हटलं मी तुम्हाला.
ऐकलं काय? तुम्ही काल काम करणार होता, MSCB ला सांगितलं होतं की पेटमापातल्या या पालोजी मोहल्ल्यातल्या भागातला शटडाऊन पाहिजे किंवा मी करणार आहे, काम करणार आहे?
हे कोणाला बोलला होता?
मग साहेब, तुम्ही मेसेज सोडण्याची
वायरमॅनला
काम करा मी एवढं म्हणलं होतं आणि त्यासाठी मी आमच्या स्टाफला
सगळ्यांना मी
ओके, ठीक आहे. नाही, ते मान्य आहे.
वायरमन तिघांना पण फोन केला होता.
ऍटलीस्ट आपण जसे रेग्युलर मेसेजेस येतात तसे मेसेजेस का नाही आले तुमचे?
हो साहेब, असं बोलू नका. वास्तविक तुमचं पण काम आहे, काय काम करते, एक व्हिजिट तर द्यायला पाहिजे. तुमची एरिया साहेब ही.
पहिल्या वेळेला आलतो सर.
कोणाकडे आला होता साहेब, मला नाही माहिती.
खड्डे बघायला आलतो मी. इथं कवा कुठं आमचं बघा दाखवू मला म्हणलं.
पूर्ण शहरामध्ये तुमच्या विरुद्ध अतिशय रोष आहे, अतिशय. तुम्ही बोललात ना, आम्ही पक्ष म्हणून नक्की मोर्चे आणू. आम्ही कुठेतरी संबंधच बघतो, आम्ही भित्रे नाही आहोत. आमच्या इथे चार चार केसेस झालेले आहेत MSCBचे, हे पण तुम्हाला सांगतो. तुमच्या विरोधात भयंकर तक्रारी आहेत. तुमच्यात सुधारणा तुम्हीच करा, नाही तर आम्हाला ती स्टेप घ्यावी लागेल. तुम्ही एवढं काम चालू असताना मे एप्रिल महिन्यात कधी दिसले का रे बुवा हे? तुम्ही आता कधी आलात का इथं?
हे असताना मी आलो.
तुमचं काम नव्हतं काय साहेब हे? काल तुमचा फोन पण स्विच ऑफ दिसला, आम्ही कुठं बोंब मारायचं?
तर माझ्या ते घरामध्ये रेंज येत नव्हती, मी बाहेर आलो तर
काय माहिती, पण तो माझं काय म्हणणं आहे, ऑफिसचा फोन आहे की नाही, त्याला स्विच ऑफ दिसलंच नाही पाहिजे. आमचं पहिलं ऑब्जेक्शन आहे तुमच्यावर. तुमचं वैयक्तिक नंबर आहे, तुम्ही स्विच ऑफ करा, काही करा, आम्ही विचारणार नाही. याने दिलेले आहेत नंबर तुमचे 24 तास चालू पाहिजेत ते. मग हे आम्हाला नाही पटलं. हे काल तो माणूस मेला असता, त्याला जबाबदार कोण हो?
तो विषय महत्वाचा आहे, दुसरं काही नाही. तुम्ही काम काय आज ना उद्या
मी खरं सांगतो साहेब, मी पंचनामा करून गुन्हा दाखल करणार होतो. कुठेतरी याच्याकडे बघितलं, मी शांत राहिलो.
तुझाच माणूस आहे की रे तू?
हे सगळे आमच्या यांनी पण
मग किती काळजी घ्यायला पाहिजे सांग
आणि साहेब, तुम्हाला सांगतो, यांचाच माणूस आहे,
जबरदस्त
काळजी म्हणजे साहेब, आता मी हटलो का दिवसभर इथं फक्त तुम्हीच सांगा.
हे होते हजर पूर्ण माणसाच्या पाठीशी उभा राहतो.
हा माणूस होता आणि याला आमच्या सगळ्यांनी सहकार्य केलं की नाही हे पण विचार. आम्ही असले लोक आहोत.
मी इथनं हटलो का विचार.
पण MSCB म्हणून तुमचं कोणी माणूस इथं नाही, अधिकारी नाही, कोण तुमचे
दिवसभर इथं उभा आहे त्यांच्याबरोबर.
काय म्हणणार सांगा तुम्ही तुम्ही सांगा बाहेर म्हणजे काय बघता तुम्ही सांगा करताना.
लाईनमॅन नाही, काय नाही.
5 मिनिट किती काम असतं ते 5 मिनिट चक्कर मारून गाडीवर बघायला बाबा काय किती वेळ लागतो बघायला?
नाही, हे आले, हे कधी आले? तो माणूस पडल्यानंतर बोंबाबोंब झाली तेव्हा हे माझे आले.
हा सगळा स्टाफ घेऊन मी सगळा पेड्यात होतो आणि एवढं हे आम्ही फोटो पण टाकले, साहेबांना पण माहिती आहे.
मग मग असं तुम्हाला काम असतं ना, मग अशा वेळी दुसरं काम द्यायचं आणि पुढच्या सोमवार वगैरे म्हणायचं.
साहेब दुपारपर्यंत होते.
काय होतं त्याला? आणि एवढं 3 महिने घालवले, एक आठवडा जाईल, पुढच्या वेळी जाईल.
काय बिघडत होतं?
काय एवढं
चाललं
मी त्यांना काय सांगितलं, पाटीलला फोन लावा, पाटीलला बघा, विचारा.
पुढच्या आठवड्यात गेलं असतं. काय म्हणतोय, काम घेऊ नका अशा वेळी.
पाटीलनी बंद करून दिली. आता मला काय हे सगळ्या बारकी आता बाकी सगळं स्टाफ आपला ट्री कटिंग सगळं होतं.
ऐका हो, मी काय ट्री कटिंगला जाणार, सगळ्या स्टाफला घेऊन जाणार, तिथं बघायला कोण नसणार, बरोबर नसतं. त्यावेळी पण या सोमवार नको, पुढच्या सोमवारी
आणि कसं ते पाटील होते ना,
हो, एवढे दिवस गेले, आम्ही 8 दिवस पण काढले असते.
काढले असते.
ज्या शिपवर आहेत त्या शिपला त्या पाटीलला मी सांगितलं होतं, पाटीलने
आता मी काय म्हणतोय साहेब, हे आता शिफ्ट कधी करणार, किती वर्षांनी किंवा किती महिन्यांनी होणार?
नाही, सुपरवायझर तुम्ही
तुम्ही ज्या दिवशी मला शटडाऊन द्याल, उद्या, परवा,
हे बघ, मी नाही, थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं साहेब, 2च मिनिटं. मी आपली काल काय चर्चा झाली होती ते सांग साहेब.
आज शटडाऊन देतील तर ते काम करून घे, नाही देतील तर मला फोन कर आणि सांग.
तसं नाही, तसं नाही. तसं नाही, मी तुला काय म्हटलं होतो, सकाळी साहेबांना जाऊन भेट घे.
लक्षात घ्या. ह्या वेळेला मी काय
साहेबांची सकाळी भेट घे, साहेब काय बोलतात मला सांग. मी शटडाऊनचा विषय साहेबांना
पूर्ण ऐकून घ्या.
मी यांना फोन करण्याचं कारण का नाही, मी यांना फोनच नाही केला शटडाऊन द्या म्हणून.
नाही?
माणसांनीच आज आले नाही काम करायला.
हा?
उद्या करायला होतं.
हो, आम्ही काय समजून घेतो ना, आम्हाला
किती वेळ लागेल सगळं काढायला तयार?
दिवस जाईल साहेब.
का दिवस जाते? अख्खा दिवस पण ठेवणार.
साहेब, असं नाही बघा, हे कामं
ऐका बघा, हे पूर्ण वायर सोडून काढायचे आहेत, ह्या पूर्ण ह्याला गार्डिंग करायचे आणि स्पेसर लावायचे.
ते स्पेसर गार्डिंगचं काम नंतर घे.
उद्या इथं
तारा काढायचं काम फक्त मला, तारा काढायचं.
तरी पण अर्ध्या दिवसापेक्षा थोडा जास्त जाईल.
उद्या इथे कपडे करणार तुम्ही?
कटपॉईंट इथं बनवून घ्यायचा.
उद्या कल्पना करणार का तुम्ही?
नगरपालिका
कटपॉईंट केलं तर मग वेळ जाईल भरपूर.
हो नाही, केलाच पाहिजे.
ऐका ना, करतो नाही म्हणत नाही, हे म्हणतात ना दिवसभर घेऊ नको शटडाऊन म्हणून म्हणतो.
नसेल तर त्या तिथे कल्पना आहे ना.
ऐका.
अर्धा काम
ऐका, ऐका, एक मिनिट. उद्या येतो, तुम्ही मला शटडाऊन द्या, मी फक्त ही जुनी लाईन काढून घेतो, पोल आणि वायरी काढून घेतो आणि पुढच्या सोमवारी किंवा कधी पण तुम्ही shutdown द्या.
तारा काढ फक्त. तारा काढून तू. सगळं राहिलेलं करून टाक.
मग ते काय कटपॉईंट करायचं, स्पेसर लावायचं, सोमवारी करू.
आणि नगरपालिकेची लोक बोलवायची आणि दुसरीकडनं सप्लाय बंद करून घ्यायचा स्ट्रीट लाईटचा.
आता तुम्ही ते नगरपालिकेवाला कोण आहे त्यांना तुम्ही सांगा, माझा नंबर पण नाही, मला नाव पण माहिती
अरे बाबा थांबा जरा. त्याने काय त्याचं काय स्विच ऑफ असते, ऑन ऑफ करायचं, स्विच ऑफ असतं.
उद्या सकाळी कोण आहे त्याला पाटीलला सांगा.
स्ट्रीट लाईटला काय, स्ट्रीटला काय ठेवलं त्यांनी?
आहे स्विच बॉक्स समोर बॉक्स दिसतो का पांढरा, तो आहे. आता त्याच्यावरती नाही, इकडे कुठेतरी दुसऱ्या बॉक्सवरून
त्याच्यामध्ये काय नाही, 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 MCB आहे का, कटआउट आहे का, काय?
सांगतो, तू पण सांग. 33 केवीला जाणार आहे.
ते घेऊन ठेव ना काम.
आम्ही दोघं तिघं जण जाणार आहोत.
वर खाली करतो एमसी.
लॉक घाल जर कुलूप असलं तर कुलूप घाल तुझं.
चालूच केला नव्हता तुम्ही साहेब, इकडून चालू केला.
प्रिकॉशन म्हणून तू काम करतोय, त्याला कुलूप घालून जाय तुझ्याकडे ठेव.
हा, ते करू, ते करू ना. समजा तो आता आला ना माझ्यासमोर, बाबा मी इथून बंद करतोय, तर मी तिथले फ्यूज वगैरे काढून ठेवेन ना.
दिवसा street light कोण मारतंय?
जसं मी बॉक्स पेटीचे काढतो.
तुझ्याकडे ठेव काम करताना.
असं पण असेल, हे बघा इथपर्यंत आहे, आम्ही सगळे लोक येतात आहोत, अर्धा अर्धा दिवस, दोन्ही दोन दिवस घेतला, 3 दिवस गेला तरी आम्ही द्यायला तयार आहोत, पण हे आम्हाला 2-3 दिवसात पूर्ण पाहिजे.
क्लिअर देतो, काय
हे आता तू आलाय बरं, तुझे आता माणसं आहेत की ते काल घाबरून गेले?
माणसं आहेत.
क्लिअर म्हणजे साहेबांसमोर विषय होता.
फक्त आज त्यांनी ऐका, आज मी बघ, मला सकाळी फोन आला दाभोळ करणार सकाळीच. मी त्यांना हे पण सांगितलं, त्यांनी मला फोन कशाला केला होता, त्यांना माहित नव्हता इन्सिडेंट झालेला, रात्री कळलं. त्यांनी सकाळी काळजीपोटी फोन केला.
त्याच्या माणसाला तू फोनवर सांगितलं मी काम
मग त्यांना मी ऐका ना, मग त्यांना मी हे पण सांगितलं, म्हणलं मी आता तुम्हाला फोनच करणार होतो, म्हणलं माझी माणसं आज सुट्टीवरती आहेत, काम नाही करत आहेत, सुट्टीवरती आहेत, नाही तर मी तुमच्याकडे आलो असतो, उद्या येतील काम करतील. ते म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि त्यांना मी इव्हन हे पण म्हणलं, सलीम भाईंना निरोप द्या, ते मला म्हणले ते फोन करायला, तर तुम्हाला भेटलं तर तेवढं त्यांना निरोप द्या की आज नाही येणार, उद्या येतो म्हणून विचार
त्याला तर तू विचारायचा भाऊ, सलीम भाईला निरोप दिलंच काय, विचार ना.
ते काय नाही, त्यांना काय ते मला काय देणं लागत नाहीत किंवा मी त्यांना असं विचारायचं
काय माहिती तसं नाही रे, एक मी जबाबदारी घेतली ना तर माझंच काम आहे सगळ्यांना सांगणं. मी काल काय बोललो, काल मी याला clear
आता आपण काय म्हणतो बा, समोर समोर राहतात.
एक माणूस सांगितलं ते सगळं सांगायला तयार आहेत त्यांनी, जर आपण त्या माणसाला निरोप दिला की संपला विषय.
त्याला एक कालचा ऍक्सिडेंट झालेला माहितच नाही म्हणतोय तू, तशा माणसाला जबाबदारीचं काम सांगतो.
त्यांना पण दे, यांना पण दे. तू काय बघ आता मला सांग, तू आता हे सर्व्हिसवर प्रॉपर एक्सटेंड करावं लागणार, काय केलं सर्व्हिसवर बंडल घेतला का त्याच्याकडनं?
नाही, तो तर काय
हो, त्याची पण अडचण सांगतो. याला मी सांगितलो लोकांचे सर्व्हिस वायरी आहेत.
म्हणजे चौगुलेकडनं तुला मी चौगुले काय म्हणले?
तुम्हाला मी फोन केला होता, आठवतंय?
साहेबांना विचार, काल मी आलो होतो की नाही डिव्हिजनला.
हो रे, मग फोन करून तर सांगायचं मला.
सर्व्हिस वायरचं मी तुला सांगितलं, तुम्हाला मी फोन केला होता साहेब, आठवतंय काय? ती पण त्याला उपलब्ध झाली नाही. त्याने काहीतरी स्वतः खर्चाने काहीतरी विकत आणलं आणि आणलं.
विकत आणली
काय करायचं विकत आणला?
मग इथं चालू होतं दुकान एक समीर कोण समीर?
मग जुन्यावर आहेत की रे अजून नवीन रोड टाकले सगळे अजून?
नाही नाही, नवीन वरती जाते, वरनं घेतले तशा वायरी सोडवायच्यात ना म्हणून वरनं टाकले सगळे.
सगळे सगळे झाले?
हो.
सगळे जोडून आणले.
दोन शेवटचे दोन शिल्लक होते आणि ते तो ऍक्सिडेंट घडला तो.
सगळ्यांच्या घरात लाईट चालू आहे. शेवटची सर्व्हिस वायर जोडायची होती साहेब, तिथं
ठीक आहे, पण शेवटची वायर जोडायची काय राहिली का का जोडायची?
जोडली, जोडली.
सगळं झाले?
सगळं, सगळं लाईट
म्हणजे तुला तारा काढायला काय अडचण नाही?
नाही, मला शटडाऊन पाहिजे.
सर्व्हिस वायरच होती फक्त प्रॉब्लेम ना, ते बी जोडला असतो.
हो. सर्व्हिस वायर पण ओढले.
हे बघा, हे स्ट्रीट लाईन जोडलेली नाही. आता इथं रात्री काळोख गेला, आता हे बघा,
ह्या स्ट्रीट लाईट ज्या ह्या पद्धतीने आहे, हा इथे सॉकल पट्ट्या टाक आणि तिथे कट पॉईंट बनव.
हो, ते करायचं. कट करायचं.
हा, ते पहिलं कर.
हो.
आणि त्या वायरी ज्या बांधून ठेवल्या आहेत, आता मी सगळं सांगतोय, त्या बघ, त्या धोकादायक आहे.
सगळं गोळा सगळं गोळा
त्याचा टच होणार की आहे त्या बाजूला.
त्या सगळ्या कंडक्टर काढून तुमच्याकडे जमा करणार.
परत ह्या पोलवरनं वायरी वळल्या, बरोबर आहे?
हा.
ती न्यूट्रल बघ कशी लागते.
थांब बाबा. हे बाबा, दिवस येणार.
हे असं लागतं कामा नये.
सकाळी 9 वाजेपर्यंत.
तिथं लोक फिरतात, पोरं फिरतात.
नाही,
तेव्हा लागेल उद्या उद्या कर काय ते.
काय मागं पडत.
काय 9 ते म्हणजे
मी सांगतो ना, 9 ते 2 मी सांगतो, अर्धा दिवस बंद असेल का रे? सगळ्यांना आपण सांगूया.
9 ते 2 म्हणताय.
नाही नाही होणार, 2 वाजेपर्यंत नाही होणार.
कारण की
ते समजतं हो त्यांना, तेवढं काय लगेच 2 मध्ये उत्तर खाली म्हणणार तुला.
पण आमच्यापैकी सगळे काल होते की नाही तुला सहकार्य करायला?
तू काय कर, 9 ते 2 मध्ये कंडक्टर काढ, सगळे गोळा करून ठेव, चालू करून दे त्यांना.
सहकार्य केलं की कंडक्टर आणि मला तेवढं एक सहकार्य आता करा फक्त एकच.
अरे काय बोलशील ते करू.
फक्त तो गॅस
तेवढी मॅन पॉवर आहे का? तेवढी मॅन पॉवर पाहिजे, ते बरोबर होणार नाही.
लागेल तुला.
चार लोक आणून फायदा नाही. चार लोक मॅन पॉवर पाहिजे.
बोललो की नाही?
तुला गॅस कटावर सांगून ठेवतील आज.
अरे आम्ही हे लोकांची कामं करायलाच जन्माला आलोय.
येणार असेल ना.
लॅम्प कुठं टाकणार तुम्ही?
हा?
तुम्ही लावणार का लॅम्प?
लॅम्प लावणार ना तिकडं, त्याच्या क्लॅम्प त्यांनी आणून
ते क्लिप पण आणून दिली मी नगरपालिकेत.
हो, आणल्या आणल्या. त्या नगरपालिकेवाल्यांनी क्लिप दिलेली आहे.
त्या नगरपालिकेतनं क्लिप सुद्धा मी मागून ठेवले.
ठेवून जाय ना, इथं लावायचं.
अहो साहेब, तुम्ही असं
एका
ते सगळं करते हो, आपले लोक फक्त कमी पडत नाही, आपण येऊन सुपरवाईज करा, येऊन बघा तिथं काम सुरू होण्या अगोदर, संपल्यावर.
मे महिन्यापासून तो
चांगलं केलं का नाही केलं, उद्या अर्ध्या दिवसामध्ये सगळा तो कंडक्टर काढेल, कंडक्टर काढून घेऊन जाईल. ठेवणार आहे ते, ठेवायचं नाही तर काय किती होतं ते टाकलं सगळं टाकू नको तो.
ते सोडवलेलं नाही ना.
ठीक आहे, सगळं घेऊन घेऊन जमा कर आणि पुढच्या वेळेस पुढच्या जेव्हा जेव्हा त्यांनी 2 दिवसानंतर समज 2 दिवस राहू दे, तिसऱ्या दिवशी मग परत सांगून त्यांना आदल्या दिवशी सांगायचं, त्या दिवशी येऊन त्याप्रमाणे
मला एक सांग. आम्ही सगळे ऍडजस्टमेंट करू इथं, ते अडचण नाही. काय काम शेवटी आमचंच आहे, थोडी अडचण आम्हाला काढायला काय हे नाही.
नाही, मी तर म्हणतोय वायर जर पटपट सोडून झाल्या ना, गॅस कटर घेऊन पोल पण पाडून घेऊ म्हणजे माझं म्हणणं काय माहिती आहे का, ओल्ड लाईन जी आहे ना ती पूर्ण एका दिवसात क्लिअर करायची.
कसे सोड, मी असं दिवसात उद्याच्या कर.
मोकळे केलं तर तुला कटर
मला मग ते पुढचं काम करा.